देगलूर के एक सहाफ़ी इरशाद पटेल रावणगांवकर ने अपनी वकालत की डिग्री मुकम्मल कर ली है। ख़राब माशी हालात के बावजूद इरशाद पटेल ने पार्ट टाइम सहाफ़त का पेशा अपनाया और अपनी वकालत की तालीम को जारी रखा। अब इरशाद पटेल के वकील बन जाने पर इलेक्ट्रॉनिक मीडिया के तालुका सदर व Meri Awaz News 24 live के रिपोर्टर सय्यद समी ने इनके लिए एक पुरवकार तकरीब का एहतमाम किया। देगलूर के AMG function hall में इस तकरीब का एहतमाम किया गया। इस तकरीब में देगलूर के प्रिंट मीडिया के एडिटर्स और सहाफ़ी, इलेक्ट्रॉनिक मीडिया के एडिटर्स और सहाफ़ी, रिपोर्टर्स मौजूद थे। खुसूसी तौर पर मोगलाजी अन्ना शेटवार, एडवोकेट काजी मोहसिन अली, मुफ्ती मुख्तारुद्दीन, बसूरिया पाटिल, जितेश अंतापुरकर, Meri Awaz News 24 live के editor and chief Mohammad Mubeen Kamrani, senior सहाफ़ी हसनुलकर देसाई, डॉक्टर मुजीब साहब, दीपक भाऊ रामपुरकर, शेख महमूद, AR Apsara petrol pump, मनसे तालुका सदर मनमंत परबते, पुलिस सब इंस्पेक्टर फड़ साहब, एडवोकेट सुभाष आलापुरकर, मोहम्मद मसूद, यूनुस देसाई व दीगर ने शिरकत की। मेहमानान ने कसरत से इरशाद पटेल की गुलपोशी की और इन्हें मुबारकबाद पेश की।
AMG मंगल कार्यालय येथे आज आमचे मित्र इर्शाद पटेल रावणगावकर हे पत्रकारी क्षेत्रातून आता LLB पदवी प्राप्त केली. त्या अनुषंगानं आज देगलूर शहरामध्ये एक भरगच्च असा कार्यक्रम, त्यांचा सत्कार सोहळा करण्यात आला. आपण पाहू शकता की देगलूर शहरातील सर्व प्रिंट मीडियाचे पत्रकार, संपादक, रिपोर्टर, इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनचे अध्यक्ष तसेच पत्रकार, संपादक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित लाभली. या कार्यक्रमात देगलूर शहरातून माजी नगरसेवक मोगलाजी शेटवार तसेच मुफ्ती मुख्तादीन रफाई व तसेच ॲडव्होकेट मोहसिन अली आणि फायक अली आमचे मार्गदर्शक व तसेच शेख महमूद अब्दुल रशीद गटनेता, माजी नगरसेवक तथा डॉक्टर मुजीब साहेब, डॉक्टर सूर्यवंशी, तसेच ज्येष्ठ पत्रकार हसनाळकर देसाई व तसेच पोलीस निरीक्षक आपले देगलूर शहराचे फडसाहेब व अनेक मान्यवरांची उपस्थिती आज इथं लाभली होती. आणि मोठ्या संख्येने आपण पाहू शकता की देगलूर शहरातील अनेक वरिष्ठ पत्रकार या कार्यक्रमात हजर लावले. आणि पाहू शकता की आज आमचे मित्र पत्रकारी क्षेत्रातून आज वकिली प्राप्त झाली, त्याचा सत्कार सोहळा करण्यात आला. आपण पाहू शकता की फायक अली साहेब, आज देगलूर शहरामध्ये एक चांगला कार्यक्रम उपक्रम राबवण्यात आला, काय सांगाल?
अगोदर सर्वप्रथम मी समीभाईला धन्यवाद देतो हा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल आणि पुढील चांगल्या वाटचालीसाठी इर्शाद पटेलला धन्यवाद देतो. जय हिंद.
या देगलूर शहरामध्ये आमचे माझे मार्गदर्शक तसेच AMG फंक्शनलचे मालक इलियासभाई आपल्यासोबत जोडले गेले. सर, काय सांगाल की इर्शाद पटेल आज पत्रकार क्षेत्रातून LLB प्राप्त केली?
आज जे समारंभ ठेवलेला होता इर्शाद पटेलाच्या याच्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यात येते. ते पुढील त्यांच्या हे वर्चस्व चांगला व्हावं आणि भगवान त्यांना चांगली बुद्धी द्यावा.
जसं की पाहू शकतो की अनेक मान्यवरचे आपल्याला इथं पाहू शकता की आज देगलूर शहरामध्ये काय सांगाल की आज आपले बंधू आज एक LLB पदवी प्राप्त झाली, त्यांचा कार्यक्रम ठेवण्यात आला.
मी पिराजी बितवार शहापूरहून आलेला आहे सरांच्या शुभेच्छा देण्यासाठी. मी स्टार 24 तासचा प्रतिनिधी बी आहे आणि जनतेचे मतचे पत्रकार आहे, तरी सरांना शुभेच्छा देण्यासाठी शहापूरहून देगलूरला आलेला आहे.
इर्शाद पटेल हे आमचे मित्र, यांनी LLB pass केल्यामुळं हे मोठा सत्कार समारंभ ठेवण्यात आलेला होता आणि आम्हाला अत्यंत आनंद होतो की आमचे मित्र आज वकील बनलेत. त्यांना मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
माझे मित्र शेख असलम खास दुबईहून आले आहेत. काय सांगाल की आपण या सत्कार सोहळ्यात रात्री मला कमेंट केला की मी सुद्धा उपस्थित राहणार आहे.
जसं की पत्रकारितेच्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळवून देण्यासाठी इर्शाद पटेल नेहमीच कार्य केलेले आहे. तसेच त्यांनी पुढेही गोरगरिबांना आपल्या या वकिलीच्या माध्यमातून न्याय मिळवून द्यावा, हीच माझ्याकडून त्यांना शुभेच्छा.
आमचे माझे पुतणे, काय सांगाल की आज तुम्ही या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहिलात?
मैं शेख इमरान इरशाद पटेल को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ. अल्लाह आपसे ऐसे और नेक काम ले और आपको ऐसे ही आगे बढ़ाए.
नाझीम जे माझे खास सहयोगी, रात्री ज्यांना मी फोन केले की लगेच त्यांनी ताबडतोब होकार देऊन माझ्या कार्यक्रमात साथ दिली. काय सांगाल की आपले मित्र आज एक पदवीधरापासून ते पुढं आज कार्यक्रमात त्यांचा सत्कार एवढा मोठ्या प्रमाणात झाला आणि आज ते पत्रकार क्षेत्रातून वकिली क्षेत्रात आलेले आहेत.
सर्वप्रथम तर तुम्ही जे निर्णय घेतला की एक आपल्या मित्राचा सत्कार करण्याचं, ते मला चांगलं पसंत आले आणि तुम्हाला बी शुभेच्छा देतो. आणि वकील साहेब हे इर्शाद पटेल साहेब वकील झाले, त्यांना बी खूप खूप शुभेच्छा देतो.
विधान पदवी कायदा मिळाल्याबद्दल इर्शाद पटेल यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
इर्शाद पटेल हे आमचे सहकारी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांनी त्या माध्यमातून, पत्रकारच्या माध्यमातून आणि अकॅडमीच्या माध्यमातून वकिली पद प्रदान केले आहेत. त्याबद्दल त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा आणि त्याच माध्यमातून गरिबाला जसं पत्रिकेतून न्याय मिळाली तसं गोरगरिबाला अन्यायाला वाचा फोडून न्याय द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. पुढील त्यांच्या कार्याला शुभेच्छा.
अनेकांचे पत्रकारचे मनोगत आपण व्यक्त केले. आता आपल्या ज्या सत्कार मूर्ती इर्शाद पटेल आपल्यासोबत आज उपस्थित आहेत आणि पाहू शकता की देगलूर शहरामध्ये आज त्यांचा एक सत्कार सोहळा अनोख्या पद्धतीने करण्यात आला. इर्शाद पटेल, सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून व माझ्या चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. काय सांगाल की आज तुमचा सत्कार येथे मोठ्या प्रमाणात करण्यात आला?
पत्रकारितेच्या माध्यमातून जी काही कार्य केलं ते तुमच्या सुरुवातीला तुमच्यापासूनच झाली, हे सर्वश्रुतच आहे. सर्वप्रथम तुमचे मानावे तेवढे आभार कमी, की एकंदरीतरित्या आपल्या सहकारी मित्र पुढे जर जात असेल तर त्याची वाहवाही करण्यासाठी तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणलात. खरं तर पाहता समाजामध्ये एकमेकाची पाय ओढण्यामध्येच लोकं लागलेली आहेत, पण आपला सहकारी मित्र पुढं जातोय हे आनंद सर्वांसमोर व्यक्त करण्यासाठी तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणलात. सर्वप्रथम मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि माझ्या या सर्व सहकारी पत्रकार मित्रांचे सुद्धा मनस्वी आभार व्यक्त करतो की या कार्यक्रमामध्ये उपस्थिती तुमची ठेवून या कार्यक्रमामध्ये शोभा वाढवलात. पत्रकारितेच्या माध्यमातून ज्या काही अपेक्षा माझ्याकडून ठेवल्या गेल्या होत्या त्या पूर्ण करण्याचा तर मी प्रयत्न केलोच. कदाचित याच्यामध्ये काही चुकाही झाल्या असतील तर मी सर्व ज्यांच्या काही मनात दुखवले गेले असतील प्रथमतः क्षमस्व आहे. आणि वकिलाती क्षेत्रात आल्यामुळं ज्या अपेक्षा परत इतरांच्या वाढलेल्या आहेत त्या अपेक्षांना पूर्ण पूर्ण प्रयत्न करेन की तुमच्या अपेक्षा कायम राहतील, त्या अपेक्षाला पूर्तता करण्यासाठी मी कार्य करेन. धन्यवाद.
जसं की पाहत होतो की आपण देगलूर शहरामध्ये आज भव्य दिव्य असा कार्यक्रम देगलूर शहरामध्ये आज आपले माझे खास मित्र जे आवर्जून त्यांनी सर्वांनी उपस्थित लावली त्या सर्वांचा आभार. तसेच या कार्यक्रमात ज्यांना ज्यांनाही आले त्यांचा आभार व त्याचे इर्शाद पटेल यांना पुढच्या वाटचालीस माझ्याकडून व माझ्या टीमकडून सर्व पत्रकारांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. AMG फंक्शनलचे ऑनर मसूदभाई ज्यांनी मला काल एका 10 मिनिटात त्यांनी होकार दिला आणि लगेचच त्यांनी मंगल कार्यालय माझ्यासोबत केलं. आणि आज काय सांगाल मसूद भाई की आज हमारे दोस्त जो आज पत्रकार क्षेत्र से निकल के वकील क्षेत्र में कोर्ट में पहुंच गए, बड़ी खुशी की बात है.
बड़ी खुशी की बात है, हम भी इसका स्वागत करते हैं उनके लिए.
देगलूर शहरामध्ये आज आमचे मित्र इर्शाद पटेल रावणगावकर यांना आज पत्रकारी क्षेत्रातून वकिली जो LLB प्राप्त झाली त्या अनुषंगाने देगलूर शहराचे माजी आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांचा सत्कार करण्यात आला. सर, काय सांगाल की आज माझा मित्र पत्रकार क्षेत्रातून आज वकिली या क्षेत्रात गेलेला आहे आणि त्याला आज देगलूर शहरातून अनेकांना मार्गदर्शन लाभले आहे.
आज आपले सहकारी इर्शादजी पटेल यांचा आज कौतुक सोहळ्याचा कार्यक्रम आपल्या AMG function हॉलमध्ये होत आहे. या कार्यक्रमाला माझे सर्वच सहकारी पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. खरंच हे कौतुकाची बाब आहे की पत्रकारी क्षेत्रात त्यांनी जे त्यांचं वकिली पूर्ण केलेली आहे, खरं अभिमानाची गोष्ट आहे. मी त्यांना फार आधीपासून ओळखतो. त्यांचं कला कौशल्य, त्यांचा अभ्यास याच्याशी मी फार आधीपासून मी जवळीकता माझी आहे आणि मी गेले अनेक वर्ष त्यांच्या संपर्कात असल्यामुळे त्यांचे कशात ना कशात संशोधन नेहमी चालू असायचं आणि विशेष करून पत्रकारितेमध्ये त्यांचं नेहमी काम वेगवेगळ्या पद्धतीने अँगलने काम चालू असायचं.
आणि निश्चितपणे आज ते फळारूपाला आलं आहे आणि त्याचंच कौतुक म्हणून आपण सर्व आज या ठिकाणी उपस्थित राहू, त्यांना आज आपण शुभेच्छा त्यांच्या भावी कार्याकरता देतो. खरंच अभिमानाची बाब आहे की देगलूरमधून आपले एक होतकरू तरुण पत्रकार आज बाहेर पडून एवढ्या मोठ्या व्यासपीठावर काम करत आहेत आणि आपण त्या सर्वांचं सहकार्य त्यांना भविष्यात लाभणार आहे आणि त्यांच्या कार्यास माझ्या नेहमीच शुभेच्छा आहेत. तुम्हाला कुठल्याही प्रसंगाला मी त्यांच्यासोबत आहे एवढं मला या प्रसंगी सांगायचं आहे. आणि सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं, तमाम देगलूर बिलोलीच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो भावी कार्यास या प्रसंगी. आणि मला खरंच आनंद झाला या ठिकाणी की एवढं भरभरून वाटलं की इर्शाद भाऊ पटेल हे आपले आज एवढ्या मोठ्या पदावर विराजमान झाले, त्याचा खरा अभिमान वाटला मला. धन्यवाद.
सत्कारमूर्ती इर्शाद पटेल यांना शुभेच्छा देण्यासाठी देगलूर शहरातील माजी आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांनीसुद्धा इथे उपस्थित लाभले. खूप आभार. तसेच की या कार्यक्रमात आज ज्यांनी शोभा वाढवली त्यांचासुद्धा इथं खूप खूप आभार आहे. देगलूर शहरा मी सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Deglur.